नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदीच पाच मिनिटात झटकीपट बनणारी सँडविचची रेसिपी पाहणार आहोत. दोन सँडविचची रेसिपी मी तुम्हाला इथं दाखवत आहे, जे की उकडलेल्या अंड्यांपासून आपण बनवणार आहोत. इथं उकडलेले अंडे पहा मी स्लाइस करून घेतलेले आहेत आणि ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडला बटर लावत आहे. आज रेसिपी शूट करण्याचा असं खरंच काही प्लॅन नव्हता आणि त्यामुळे तुम्हाला असं खास काही प्रेझेंटेशन पाहायला मिळणार नाही आहे. तुम्ही पाहिलं मी ब्रेडवरती बटर लावलेलं आहे, कांद्याच्या स्लाइस ठेवलेले आहेत, त्यावरती मी टोमॅटोचे स्लाइस ठेवत आहे, त्यावरती आपण अंड्याचे स्लाइस ठेवणार आहोत. आणि यावरती आता आपण थोडंसं घरामध्ये चीज असेल तर चीज खिसून टाकायचं आहे. मी माझ्या मुलींसाठी सँडविच बनवतच होते तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावी. आता यावरती वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आपण याच्यावरती टाकूया. यावरतीच आपण थोडासा ना वरून असं चाट मसाला टाकायचा आहे, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येते. आणि अगदी थोडंसं मीठ टाकत आहे मी याच्यावरती आणि थोडासा टोमॅटो सॉस टाकत आहे याच्यावरती मी. आता दुसऱ्या ब्रेडने आपण कवर करून ना हे तव्यावरती ठेवून बटर लावून आपण याला मस्त असं दोन्ही बाजूनी खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. आपले व्हिडिओज ना म्हणजे आपल्या चॅनलवरचे रेसिपीचे व्हिडिओज लहान मुलं देखील पाहतात, अगदी प्रत्येक प्रत्येक वयोगटातले ना व्यक्ती पाहतात, अगदी टीनेजर्सपासून आजी आजोबांपर्यंत असा आपला मिक्स ऑडियन्स आहे. तर मग म्हणलं की खरंच जे टीनेजमधले मुलं आहेत, जे लहान मुलं आहेत त्यांना खरंच या रेसिपीची मदत होईल. आई कधी कुठे बाहेर गावाला वगैरे गेली तर तुम्ही बाहेरचं जंक फूड वगैरे न खाताना हे सँडविच अगदी पाच मिनिटात बनवू शकता. आणि त्यासाठी अं अंडे जर का अगोदरच उकडून फ्रीजमध्ये ठेवलेले असतील ना तर अगदी अगदीच पटकन ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही पाहिलं तर अगदी झटकीपट हे सँडविच दोन्ही साईडने मी बटर लावून भाजलेलं आहे. आता याला आपण कट करून घेऊया. आणि अशी काहीतरी आपण तयारी करून ठेवली पाहिजे की जेणेकरून मुलांना काहीतरी हवं असेल तर पटकन रेसिपी बनव बनवता आली पाहिजे. आणि असं काहीतरी तयारी असेल ना तर मुलं काहीतरी बनवायला पण शिकतील आणि बनवून खातील देखील. आता इथं आपण दुसरं सँडविच बनवत आहोत. मी बॉईल एग केलेले असे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत दोन तीन अंडे. त्यामध्ये मी मेयोनीज टाकत आहे दीड ते दोन चमचा. त्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्यांना अगदी बारीक कट करून टाकलेले आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण दोन ते तीन चमचा टाकूया, तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही, खूप छान लागतो हे तर सँडविच. यामध्ये मी कोथिंबीर मिक्स करत आहे. यानंतर आपण ह्याच्यामध्ये ना थोडीशी पाव चमचा काळी मिरी पूड टाकूया, पाव चमचा मीठ टाकूया चवीपुरतं, पाव चमचा पिझ्झा सीझनिंग टाकूया आणि पाव चमचा चिली फ्लेक्स चिली फ्लेक्स टाकूया. अगदी छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. आणि सेम आता आपण हे देखील ना ब्रेडवरती बटर लावून मध्ये त्यावरती हे स्टफिंग ठेवून बटर लावून अगदीच तव्यावरती मस्त असं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. मुलं जर का कधीतरी आता नाईट स्टडी वगैरे करत असतात रात्री लेटपर्यंत, मग रात्री त्यांना कधी तर असं होतं ना की भूक लागलेली असते, रात्री उशीरपर्यंत अभ्यास करत असतील तर भूक लागतेच नाही का, मग ते त्यावेळेस आपण अशी तयारी काहीतरी करून ठेवली पाहिजे. अशा काहीतरी आपण इन्स्टंट बनणाऱ्या रेसिपीसाठी ना काहीतरी करून ठेवलं पाहिजे की जेणेकरून मुलं पटकन घेऊन असं बनवून खाऊ शकतील. तेवढ्या रात्रीचं तर आपल्याला उठवणार नाहीत, करणार नाहीत. मग अशी काहीतरी आपल्याला स्मार्ट मम्मी बनून ना काहीतरी केलंच पाहिजे. तुम्ही पाहिलंच आता मी तव्यावरती बटर लावलेलं आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजून घेऊया आपण हे सँडविच देखील. आणि हे सँडविच ना अगदी खूप जास्त टेस्टी बनतं पहिल्या सँडविचपेक्षा पण. पहिलं तर बनतंच, पण हे सुद्धा ना अगदीच खूप जास्त मस्त बनतं. माझ्या मुलींचं तर फेवरेट आहे हे. आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना करून द्या. आणि तुम्ही जरी लहान मुलं जरी माझं माझा हा व्हिडिओ बघत असेल तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा हे सँडविच जर का तुम्ही बनवलं तर. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.